म्हणे दास सायास त्याचे करावे, जनी जाणता पाय त्याचे धरावे. गुरु अंजने वीण ते आकळेना, जुने ठेवणे मीपणे ते कळेना. श्री समर्थ रामदास म्हणतात की आत्मज्ञानी पुरुष शोधून त्याला शरण जावे. गुरुने दृष्टी दिल्याशिवाय आत्मज्ञान होत नाही. म्हणून मनुष्यास त्याच्याजवळ असलेला शाश्वत आत्मस्वरूपाचा ठेवा समजून येत नाही. कळेना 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 ढळेना, ढळेना ढळे संशयो ही ढळेना, गळेना गळेना अहमता गळेना, बळे आकळेना मिळेना मिळेना. काहीही केल्या मनातला संशय दूर होत नाही. काही केल्या मनातील अहंभाव गळून पडत नाही. आत्मज्ञान हे जबरदस्तीने कळतही नाही व मिळतही नाही. अविद्या गुणे मानवा उमजेना, भ्रमे चुकले हित ते आकळेना, परीक्षे विणे बांधले दृढ नाणे, परी सत्य मिथ्या असे कोण जाणे. अविद्या असल्यामुळे मनुष्याला सत्य काय ते कळत नाही. मायेमुळे तो भ्रमात सापडतो. त्याला आपले हित कशात आहे ते कळत नाही. पारख न करता गाठीला नाणे बांधले तर ते खरे आहे की खोटे हे कोण सांगणार? जगी पाहता साच ते काय आहे, अति आदरे सत्य शोधून पाहे. पुढे पाहता पाहता देव जोडे, भ्रमे भ्रांती अज्ञान हे सर्व मोडे. जगामध्ये सत्य काय आहे ह्याचा मनापासून शोध घ्यावा. असा शोध घेत गेल्यास मग देव भेटतो आणि मग भ्रम, भ्रांती, अज्ञान अशा गोष्टी नष्ट होतात. सदा विषयो चिंतता जीव झाला, अहंभाव अज्ञान जन्मासी आला. विवेके सदा स्वस्वरूपी भरावे, जीवा उगमी जन्म नाही स्वभावे. सतत विषयांचाच विचार केल्याने जीवदशा प्राप्त होते. त्यामुळे अहंभाव आणि अज्ञान उत्पन्न होते. जन्ममरणाच्या पलीकडे जाण्यासाठी मोठ्या विवेकाने स्वस्वरूपामध्ये मग्न व्हावे. जीवाचे जे उगमस्थान आहे त्या आत्मस्वरूपामध्ये मग्न झाल्यावर जन्ममरणाचा संबंध उरत नाही. दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी, अकस्मात आकारले काळ मोडी. पुढे सर्व जाईल काही न राहे, मना संत अनंत शोधून पाहे. हे मना, डोळ्यांना जे दिसत आहे व इंद्रियांना जे जाणवत आहे ते कल्पानुकल्प राहणारे नाही. आकारास आलेल्या सर्व वस्तूंना काळ हा नष्ट करून टाकतो. प्रलयकाळी सर्व नष्ट होणार आहे, काहीही उरणार नाही. म्हणून हे मना, जे शाश्वत आहे त्याचा शोध घे. फुटेना तुटेना चळेना ढळेना, सदा संचले मीपणे ते कळेना. तया एकरूपासी दुजे न साहे, मना संत अनंत शोधून पाहे.
आत्मवस्तू ही कधी फुटत नाही, कधी तुटत नाही, ढळत नाही व विचलित होत नाही. पण मनात अहंकार साठल्यामुळे ती कळत नाही. ती एकमेव वस्तू आहे, तेथे द्वैत भाव सहन होत नाही. म्हणून जे शाश्वत आहे त्याचा शोध घे. निराकार आधार ब्रह्मादिकांचा, जया सांगता सीणली वेद वाचा, विवेके तदाकार होऊनी राहे, मना संत अनंत शोधून पाहे. ते परमतत्व निराकार आहे, परंतु तेच ब्रह्मदेवादिदेवांचे अधिष्ठान आहे. त्याचे वर्णन करताना वेदही थकून जातात. परंतु हे मना, तू विवेकाने तदाकार होऊन राहा आणि जे शाश्वत आहे त्या परमतत्वाचा शोध घे. जगी पाहता चर्मचक्षी न लक्षे, जगी पाहता ज्ञानचक्षी न रक्षे, जगी पाहता पाहणे जात आहे, मना संत अनंत शोधून पाहे. परब्रह्म ही वस्तू डोळ्यांनी दिसत नाही, ज्ञानचक्षूंनीच ती पाहता येते. ज्ञानचक्षूंनी पाहत असता ते पाहणे हेही लोप पावते आणि परब्रह्माशिवाय काहीच उरत नाही. हे मना, अशा अनंत असलेल्या त्या परब्रह्माचा शोध घे. नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त आव्यक्त ना नीळ नाही, म्हणे दास विश्वासता मुक्तीलाहे, मना संत अनंत शोधून पाहे. परब्रह्म हे पिवळे नाही, पांढरे नाही, श्यामल नाही, ते व्यक्त नाही की अव्यक्तही नाही, ते निळेही नाही. संतांच्या वचनांवर विश्वास ठेवल्यास त्या परब्रह्म तत्वाचे दर्शन घडते व मुक्ती मिळते. हे मना, त्या अनंत अशा तत्वाचा शोध घे. खरे शोधिता शोधिता शोधता हे, मना बोधिता बोधिता बोधता हे, परी सर्व ही सज्जनाचे नियोगे, बरा निश्चयो पाविजे सानुरागे. परमसत्याचा शोध चिकाटीने घेतला तर लागू शकतो. मनाला वारंवार समजाविले तर त्याला समजते. पण हे सर्व संतांच्या संगतीने घडून येते. दृढ निश्चयामुळे व प्रेमामुळे ते प्राप्त होते. बहुता परी कुसरी तत्व झाडा, परी पाहिजे अंतरी तो निवाडा, मना सार साचार ते वेगळे रे, समस्तामध्ये एक ते आगळे रे. अनेक विचारवंतांनी मोठ्या कौशल्याने तत्वज्ञानाचे विवेचन केले आहे, परंतु स्वतःच्या बुद्धीने त्याचा निर्णय घेतला पाहिजे. तत्वज्ञानाचे सार असणारे सत्य म्हणजे परब्रह्म हे वेगळेच आहे. ते सर्वांच्या ठाई असून पुन्हा आगळे वेगळे आहे. नवे पिंड ज्ञाने नवे तत्वज्ञाने, समाधान काही नवे तान माने, नवे योग योगे नवे भोग त्यागे, समाधान ते सज्जनाचे नियोगे. शरीराचे ज्ञान करून घेतल्यामुळे किंवा तत्वज्ञान समजावून घेतल्यामुळे किंवा संगीत आदी ललित कलांमुळे किंवा योगाभ्यासामुळे किंवा यज्ञामुळे किंवा भोगांचा त्याग केल्यामुळे जे समाधान लाभत नाही, ते समाधान संतांच्या संगतीमुळे मिळते.
महावाक्य तत्वादिके पंचीकरणे, खुणे पाविजे संत संगे विवरणे. द्वितीयेसी संकेत जो दाविजेतो, तया सांडुनी चंद्रमा भाविजेतो. प्रज्ञानम ब्रह्म, अहम ब्रह्मास्मी, तत्त्वमसी, अयमात्मा ब्रह्म ही वेदातील महावाक्ये यांचा अर्थ, सृष्टीरचनेची मूळतत्वे व पंचमहाभूतांपासून होणारी विश्वरचना या गोष्टींचे विवेचन संतांच्या तोंडून ऐकावे. मग ते त्या परब्रह्माची खूण दाखवून देतात. ज्याप्रमाणे द्वितीयेचा चंद्र दाखविण्यासाठी एखाद्या झाडाच्या फांदीच्या खुणेने दाखवितात व चंद्र दिसला की खूण बाजूला सारतात, त्याप्रमाणे संत हे परब्रह्माची खूण दाखवतात. दिसेना जनी तेची शोधून पाहे, बरे पाहता गुज तेथेची आहे. करी घेऊ जाता कदा आडळेना, जनी सर्व कोंदाटले ते कळेना. जगामध्ये इंद्रियांनी जे परमतत्व दिसत नाही तेच शोधावे. नीटपणे पाहिले की ते खरे रहस्य दिसते. ती वस्तू हातात घेऊन पाहता येत नाही. ते ब्रह्म सर्वत्र भरून राहिले आहे हे लक्षात येत नाही. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. मला परब्रह्माचे ज्ञान झाले आहे असे जो म्हणतो तो मूर्ख होय. ती वस्तू अतर्क्य आहे म्हणून तर्काने ती जाणता येत नाही. मी पण असताना ते परब्रह्म पाहता येत नाही. एकदा मीपणा सोडून पाहिले की मग परब्रह्मातून वेगळे असे काही उरत नाही. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे, जया निश्चयो एक तोही नसाहे. मती भांडती शास्त्रबोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. ज्ञानशाखांचा पसारा मोठा आहे. त्यांमध्ये एकमत नाही. निरनिराळ्या मतांचे लोक परस्पर भांडत असतात. परंतु ज्ञान झाल्यामुळे जो जागा झाला आहे त्याला परमात्म्याचे ज्ञान मिळते आणि त्याची बुद्धी कुंठित होते. श्रुती न्याय मीमांसके तर्कशास्त्रे, स्मृती वेद वेदांत वाक्ये विचित्रे. स्वये शेष मौनावला स्थिर पाहे, मना सर्व जाणीव सांडून राहे. चार वेद, न्यायदर्शन, मीमांसा, तर्कशास्त्र, अनेक स्मृतिपुराणे, वेदांत ग्रंथ इत्यादी सर्व त्या परमात्म्याचे वर्णन करतात. परंतु शेवटी नेती नेती असे म्हणतात. स्वतः शेषनाग सहस्रावधी मुखे असूनही त्या परमात्म्याचे वर्णन करता येत नसल्यामुळे मौन झालेला आहे. तेव्हा ज्ञानाचा अहंकार सोडून ती वस्तू पाहण्याचा प्रयत्न कर. जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्ती कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. आत्मज्ञानाच्या भोजनात अहंभावाची माशी पोटात गेल्यास ती ज्ञान पचू देत नाही. अहंभावामुळे ज्ञानाची आवड नाहीशी होते व मळमळ उरते. ज्याच्या मनातील अहंभाव नाहीसा होत नाही त्याला ज्ञान पचत नाही.
नको रे मना वाद हा खेदकारी, नको रे मना भेद नाना विकारी, नको रे मना कवू पुढिलासी, अहंभाव जो राहिला तुझ पासी. हे मना, वादावादी करणे हे अत्यंत वाईट आहे. वादातील वायफळ चर्चा माणसांमध्ये भेद निर्माण करते व नाना प्रकारचे विकार निर्माण करते. तेव्हा तुझ्याजवळ जो अहंभाव आहे तो इतरांना शिकवू नकोस.